छोड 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 छोड, ए अंदर.
आत्ता पटाला लागला बघा, अजून नुसताच हातावर तोंडावर हात मारत होता.
एका घरात 19 पैलवान सख्खे चुलत भाऊ पैलवान आहेत.
टाळ्या तरी करा की एका गावात.
एका गावात
आणि मी पुस्तक लिहिलंय, भारतीय मल्लविद्या असं पुस्तक लिहिलंय, 3000 प्रती त्याच्या खपल्या. त्यात त्या गावाच्या सगळ्या पैलवानचे चित्र दिलेले आहेत. त्यात
गावात पैलवान असतील पण सख्खे चुलत भाऊ 19 जण पैलवान आहेत ते. चंद्रकांत सुळ, आबा सुळ, नवनाथ सुळ, दत्ता सुळ, संजय सुळ, तुकाराम सुळ असे सुळ बंधू महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. आणि महत्वाचं, धनगर समाजाचे एका मेंढके समाजातली पोरं पैलवान आहेत सगळे.
2006 मध्ये बारामतीला अधिवेशन झालं आणि आबा सुळ पैलवान फायनलला आला. मीच कॉमेंट्री लावतो तिथं. कुस्ती करा पैलवान.
बहुत खूबसूरत पहलवान है राकेश कुमार.
हॅलो सर, देवा थापाला पुकारा. देवा थापाची कुस्ती आता होईल याच्यानंतर.
देवा थापा चलो अंदर.
देवा थापा हा नेपाळचा पैलवान आहे. बघा कुठली कुठली पोरं आणल्या.
अहो युट्यूबला बघायला मिळतो तर प्रत्यक्षात बघण्याची संधी प्राप्त केली आहे.
पंजाब, हरियाणा, नेपाळ हे सगळी कशी गोळा केले असतील जरा बघा तुम्ही.
हो हो, होल देण्याचा प्रयत्न पैलवान राकेश कुमारचा होता. मोठ्या तडपेन अंगावर गेला होता. एकमेकाच्या डोळ्यात आंखों में उंगलियां नहीं जाना चाहिए पहलवान जी राकेश कुमार.
Deva Thapa first call,
मुंह पे हाथ नहीं मारने का. आप हिंदुस्तान के मशहूर पहलवान हैं
Shamsher पहलवान फर्स्ट कॉल. चलिए जल्दी आइए. शमशेर पहलवान फर्स्ट कॉल, हिमाचल प्रदेशचा आणि देवा थापा हा नेपाळचा पैलवान आहे.
पहलवान जी. मुंह पे हाथ एक में दूसरे के नहीं लगाना, लीगल कुश्ती करने का. इतने दूर से आप आए हैं, 2000 किलोमीटर से, और लड़ने की खूबियत आपकी यहाँ के लोगों के बहुत मन में भर रही है.
संदीप उपमहाराष्ट्र केसरी संदीप मोठे, आपण तयारी करायची आहे.
किसके खिलाफ कुश्ती है उनकी? संदीप मोटे और शांति कुमार चलो अंदर.
शांती कुमार, शांती कुमार
वो माउली कोकड़ी नहीं आए क्या आज?
नहीं, वो थोड़ा बीमार है इसलिए
याची हाईट बघा, ढब बघा, तिची चालाकी बघा.
समोरची मंडळी, हो पोरा, हे खाली बसा की रे मर्दाहो, खाली बसा की, काही दिसत नाही माग, माग काही दिसत नाही.
जरा बसा खाली, खाली बसून घ्या.
खाली बसा म्हणलं की उभा राहायचं. ए पोरा, ए बस खाली, खाली बसा.
ए जरा जरा खाली बसून घ्या.
ए पैलवान, ओ पैलवान खाली बसा.
जरा जरा उठून जरा जरा बाहेर बसा, जरा बाहेर बसा, इथं दिसेना मला, जरा बाहेर बसा.
किसन करडे बसवा देते खाली.
ढोले पैलवान, ढोले पैलवान
ए ए ए, छोड़ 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 छोड़, ए अंदर लगने चोट आएगी अंदर.
समोरासमोर कुस्ती आहे. दुपारी 4 वाजल्यापासून हा महामुकाबला कुस्ती पंढरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
पुढील कुस्तीसाठी राकेश मगदुम, राजू स्वामी आणि जय किसान सोसायटीचे संचालक रामगुण पाटील तात्या यांनी समोर यायचं. यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे.
संदीप मोठे, उपमहाराष्ट्र संदीप मोठे, आपण आत यायचं आहे.
चला संदीप, हो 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 हो.
रिंकू, शांतिकुमार.
लढण्याची ऐक आणि ढब बघा. भारताचे पैलवान बलाढ्य, त्यामध्ये हरियाणा पंजाबचे पैलवान काय भारतात महाराष्ट्रात आले, त्यातले रोहित पटेल, राकेश पटेल, पैलवान राजू तोमर, पैलवान सुजित मान, पैलवान जितेंद्र डांगर, असे काही पैलवान, पैलवान रुबल सिंग, जस्सा पट्टी, असे अनेक पैलवान, उमेश मथुरा, गौरव मच्छीवाला, पैलवान भूपेंद्र अजनाळा, प्रितपाल फगोडा, हो हो,
आत्ता पटाला लागला बघा, अजून नुसता हातावर तोंडावर हात मारत होता.
पैलवान महाबली सतपाल, करतार सिंग, अशी नावं महाराष्ट्रामध्ये काही गाजली. आज महाराष्ट्राचे पैलवान दिल्लीवरती भारी आहेत. हो हो हो.
महाबली सतपाल बेळगाव, अरे बापरे,
क्या हुआ है देखो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत शिंदे, भोसले शाळा सांगली,
संदीप मोठे,
शहाजी पारगावकरचा पट्टा विजयी झालेला आहे.
संदीप मोठे, संदीप मोठे.
हो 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 उचलणारा गडी तसा आहे म्हणून बरा आहे.